सगळ्या जगात 11% सोनं हे भारतीय स्त्रियांकडे आहे असं म्हटलं जातं, म्हणजे जवळपास 24,000 टन इतकं. जगातल्या ज्या 5 देशांकडे सर्वाधिक सोनं आहे ते सोनं जर आपण एकत्रित केलं तर ते भारतातल्या स्त्रियांकडे जेवढं सोनं आहे तितकं होईल. आपल्या देशात सोन्याचा धूर निघत होता असं म्हणतात, ते उगाच नाही. तुम्हाला आता ते लक्षात आलंच असेल. सोन्याचे गगनाला भिडलेले भाव बघता ते खरेदी करणं सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरची गोष्ट असते. पै पै जमा करून एखादं तोळं सोनं लेकीच्या लग्नासाठी लागेल म्हणून विकत घेतलं जातं. हौस म्हणून सोनं मिरवणं तर मग फार लांबचीच गोष्ट आहे. तरीही एखादा सोन्याचा दागिना आपल्याकडे असावा अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. त्यासाठी जास्तीची मेहनत करायला लोक तयार असतात. पण विचार करा की कुठलीही मेहनत न करता जर तुम्हाला सोनं सापडलं तर? तुम्ही म्हणाल विचारच चुकीचा आहे, कारण सोनं असं कुठेही सापडतं का? सोनं उघड्यावर ठेवायची गोष्टच नाहीये, नक्कीच नाही. पण हे मात्र खरं आहे की सोनं शोधलं तर नक्कीच सापडू शकतं. कुठल्या खाणीतून किंवा गुप्तधन वगैरे तर अजिबात नाही, तर थेट समुद्री वादळातून. हो, इतर लोक सोनं खरेदी करण्यासाठी सोन्याच्या दुकानात जातात, पण आंध्र प्रदेशचे लोक मात्र सोनं शोधतात, तेही समुद्र किनाऱ्यावर जाऊन, तेही समुद्राच्या वादळात. पण नेमकं कसं, वादळात हे सोनं येतं कुठून आणि किती सोनं सापडतं, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. आंध्र प्रदेश या राज्याला जवळपास 970 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे आणि म्हणून तिथं अनेक समुद्र किनारे आहेत. श्रीकाकुलम जिल्ह्यापासून नेल्लोर जिल्ह्यापर्यंत बंगालचा उपसागरासह इथला समुद्र किनारा पसरलेला आहे. याच समुद्रामध्ये अनेक वेळा वादळ येतं. कधी कधी किनारपट्टीवर असलेलं संपूर्ण गावच समुद्राच्या पाण्यात मग वाहून जातं. असंच एक निवर नावाचं चक्रीवादळ अलीकडे आंध्र प्रदेशमध्ये येऊन गेलं आणि याच वादळातून तिथल्या लोकांना चक्क सोनं सापडल्याची घटना घडली. सहसा अशा वादळामधून जीवितहानी होते, मोठं नुकसान होतं, पण या वादळाने मात्र तिथल्या लोकांना चांगलंच मालामाल केलंय. आंध्र प्रदेशमध्ये पूर्व गोदावरी नावाचा एक जिल्हा आहे, तिथं uppada नावाचं एक गाव आहे. याच गावातल्या लोकांना निवर वादळामधून सोनं सापडलं. अगदी गेल्या काही महिन्यांपासून त्यांना ते सोनं सापडत आलंय. वादळ तर शांत झालंय, पण लोकांची हाव मात्र वाढत चालली आहे आणि ती इतकी की uppada गावचे लोक आता वादळ यावं म्हणून समुद्राला प्रार्थना करू लागले. या चक्रीवादळाने धुमाकूळ जरी घातला असला तरी देखील त्यामुळे समुद्राच्या लाटेबरोबरच सोन्याचे अनेक छोटे छोटे कण किनाऱ्यावर वाहून आले होते. त्यावेळी तिथे जे लोक उपस्थित होते त्यांना ती गोष्ट लगेच लक्षात आली. त्यानंतर जवळजवळ संपूर्ण गावच समुद्र किनाऱ्यावर धावत गेलं आणि त्यांना सोन्याचे छोटे छोटे कण सापडत गेले. तिथल्या जवळपास 50 एक जणांना 3 ते 3.5 हजाराचं सोनं सापडल्याचं सांगण्यात येतंय. पण हे झालं एकट्या निवर चक्रीवादळात सापडलेल्या सोन्याविषयी. पण आंध्र प्रदेशात अनेकदा वादळ येण्याची शक्यता असते, त्यामुळे आता वादळात सोनं सापडतं असा समजच तिथल्या लोकांचा तयार झालाय. त्यामुळे हे लोक खिशात नेहमीच कंगवा ठेवत असतात. वादळ आलं की समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर आदळतात आणि निघून जातात. त्यानंतर तिथले मच्छीमार कंगवा घेऊन वाळूत रेषा मारण्याचं काम करतात. त्यावेळी त्यांना त्या वाळूमध्ये चमकणारी वस्तू दिसते. या चमकणाऱ्या वस्तू ते लोक एकत्र करतात. ही वस्तू दुसरी तिसरी काहीही नसून सोनं असतं. काही लोक हातात कंगवा घेऊन तयारच असतात, तर काही लोक किनाऱ्यावरची वाळू प्लास्टिकच्या ट्रेमध्ये भरून त्यातून सोनं काढण्याचा प्रयत्न करतात.
दिवसाला आम्ही 500 ते 800 रुपयांचं सोनं एकत्र करतो असं तिथल्या मच्छीमारांचं म्हणणं आहे. काकीनाच्या कोठापल्ली उप्पादा बंदरावर ही सोन्याची शोध मोहीम सुरू असते. तिथले काही जाणकार या बाबतीत बोलताना असं सांगतात की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सोन्याचा शोध घेत असतो. केवळ सोन्याचेच कण या ठिकाणी सापडत नाही, तर कधी कधी सोन्याचा तुकडा, तर कधी कधी सोन्याचा अख्खा दागिना सुद्धा सापडतो. आता हे सोनं सापडतं कसं? चक्रीवादळात सोनं येतं कुठून असा प्रश्न निर्माण होतो. तर काही मीडिया रिपोर्टर्सच्या म्हणण्यानुसार मागच्या काही वर्षामध्ये राज्यात बरीच चक्रीवादळं येऊन गेली. त्यामध्ये अनेक घरं, मंदिरं जमीनदोस्त झाली. जवळपास 150 एकर जमीन पाण्यात वाहून गेली होती. तसंच या प्रदेशातल्या काही या भागांमध्ये घरं आणि मंदिराच्या पायाभरणी समारंभात लहान सोन्याचे मणी किंवा कण दफन करण्याची प्रथा आहे. त्यामुळे वाहून गेलेल्या जमिनीतले सोनं देखील समुद्रात मिसळलं गेलं असावं असं तिथले लोक सांगतात. तसंच मागच्या काही महिन्यात 2 मंदिरं कोसळण्याच्या घटना सुद्धा इथं घडल्या होत्या. अशा काही घटनांमध्ये सोन्याचे दागिने, मंदिरात असणारी सोन्याची नाणी समुद्राच्या लाटेसोबत वाहून गेली आणि जेव्हा त्या लाटा पुन्हा समुद्रावर येऊन धडकतात तेव्हा वाहून गेलेलं हेच सोनं पुन्हा किनाऱ्यावर येऊन वाळूत दबून राहतं. तेच वाहून गेलेलं सोनं लोकांना सापडतंय. गेल्या वर्षी देखील एक घटना तिथं घडली होती. उप्पदा गावापासून काही किलोमीटर अंतरावर कोनाप्पा पेटा इथं चक्रीवादळात एक प्राचीन घर कोसळलं होतं. त्याच घरातून प्राचीन नाण्यांचा मोठा खजिना उघडकीस आला होता. या घरातलेही काही सोनं वाहून गेल्याचं सांगण्यात येते. याच वारंवार सापडणाऱ्या सोन्यामुळे आणि ज्या पद्धतीने तिथले मासेमारी लोक सोनं गोळा करतात त्यामुळे उप्पदा गाव आता पर्यटन स्थळ बनत चाललंय. बाहेरून देखील मोठ्या संख्येने लोक हे दृश्य बघण्यासाठी येतात. त्यामुळे सोन्यासाठी प्रसिद्ध असलेलं हे गाव आता अधिकृतरित्या पर्यटन केंद्र म्हणून उदयास येणार आहे. आंध्र प्रदेश सरकारने या बाबतीत तशी घोषणाच केली आहे. पण प्रश्न हा सुद्धा आहे की इतके चक्रीवादळ आंध्र प्रदेशमध्ये येतात तरी कसे? याचं कारण सांगताना तिथले काही अभ्यासक सांगतात की इथल्या समुद्राची मोठ्या प्रमाणात धूप होते, त्यामुळे त्याचा परिणाम दिसून येतो. वादळ येण्यासाठी देखील ही गोष्ट कारणीभूत असते. आता तिथल्या लोकांच्या वागण्याला कंटाळून तिथल्या स्थानिक प्रशासनाने तिथे संरक्षक भिंत बांधण्याचा निर्णय घेतलाय. यावर आळा बसवण्यासाठी शासन का प्रयत्न करतंय हे समजत नाही. असो, ही रंजक सोनं शोधण्याची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.